सहकारी संस्था मर्यादित वेल्हे या संस्थेच्या वतीनं धान्य साठवणूक गोदाम भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आपणा सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे सहकार आयुक्त आणि ज्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर एक अतिशय हुशार, अभ्यासू, शांत, सुसंस्कृत, नम्र आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे अशा प्रकारचे अधिकारी म्हणून मी ज्या ज्या वेळेस त्यांना भेटायला जातो एवढं एनर्जी त्यांच्याकडे असते. म्हणजे खरं तर अशा प्रकारची एनर्जेटिक पर्सनॅलिटी एवढ्या मोठ्या पोस्टवर राहिल्यानंतर सुद्धा कोणी आलं तरी चिडत नाही, रागवत नाही, शांतपणे हसत त्या प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन काढायचं. म्हणजे ते प्रश्न मांडत नाहीत, त्या प्रश्नाचे उत्तर शोधायचा सातत्याने प्रयत्न करतात. नाही तर मोठ्या अधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर आपल्याला माहिती असतं अनेक प्रश्न, अनेक उपप्रश्न, अनेक शंका, अनेक कुशंका, अनेक अडचणी, अनेक हर्डल्स, अनेक बॅरियर्स, आणि मग ते कामच होत नाही. इकडे आल्यानंतर समोरचे अनेक अडचणी घेऊन जातात, हर्डल्स, बॅरियर्स हे सगळे घेऊन जातात, ते मात्र त्यातून उत्तर शोधतात. म्हणून खरं तर टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करू. अशा प्रकारचे अधिकारी फार कमी असतात, त्यांना सोल्युशन काढायचं असतं, त्यांना सोसायटी बदलायची, समाज बदलायचा, संस्था निर्माण करायचा, सहकार चांगला करायचा. मी जेवढ्या वेळेस गेलो ना तेवढ्या वेळेस मला कधीच ते निगेटिव्ह वाटले नाही, कधीच, नथिंग, एकाही वेळेस कधी वाटले नाहीत. म्हणजे असे फार. आणि आता उल्लेख केला माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी की खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये पहिल्यांदा कोणीतरी सहकार आयुक्त या ठिकाणी आलेत वेळ काढून, आणि ते आता सांगत होते मी फारसं चांगल्या ठिकाणी कार्यक्रम असेल तर जातो, नाही तर व्याप इतका आहे. त्यामुळे खरं तर तुमच्या बेलेकरांच्यावरच्या प्रेमापोटी कदाचित आणि तुमच्या संस्थेला आता 108 वर्षाची संस्था आहे, 100 वर्ष तुम्ही PDCC बँकेच्या अगोदर तुम्ही काहीतरी मार्च मध्ये स्थापना झाली आणि PDC बँकेची सप्टेंबर मध्ये आहे, म्हणजे मार्च, एप्रिल, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 5-6 महिन्यानं PDC बँकेपेक्षा तुम्ही सिनियर आहात. त्यामुळे एका सिनियर अशा प्रकारच्या संस्थेला भेट देण्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आलो. आणि चांद्रे साहेबांनी चांगला उल्लेख केला की इथल्या लोकांना 108 वर्षापूर्वी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आपल्या गावात असावी असं त्यावेळच्या सभासदांना वाटलं, संचालकांना वाटलं, चेअरमनना वाटलं. ती संस्था त्यांनी इन्कॉर्पोरेट केली, रजिस्टर केली आणि ती संस्था अस्तित्वात आली. त्यामुळे आणि आम्ही बऱ्याचदा बातम्या वाचतो, हे वेल्हे गाव हे मला असं वाटतं कदाचित जिल्ह्यामधली जी काही अशा प्रकारची वेगळी उपक्रमशील गाव आहेत, वैचारिक काहीतरी पात्रता असणारी, फिलॉसॉफिकल फाउंडेशन असणारी गाव आहेत, त्याच्यामध्ये बेल्ह्याचा समावेश होतो. आणि मला बेल्हे आवडायचे कारण माझं गाव वाल्हे, त्यामुळे इकडली पत्र वाल्ह्याची बेल्ह्याला आणि बेल्ह्याची वाल्ह्याला असंही बऱ्याचदा त्या ठिकाणी होतं. पण मला त्यामुळे खरं तर तुमचं मनापासून धन्यवाद मानतो. एक चांगल्या प्रकारचं तुम्हाला लिगसी मिळालेली आहे, चांगल्या प्रकारचा वारसा मिळालेला आहे आणि त्या वारसा माध्यमातून मला वाटतं शिवसाहेबांना माहिती पहिलंच गोडाऊन ना AIF मधून पहिलं, म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकातून आणि AI फंडाला पहिल्यांदा जो लोन देतोय ना त्याच्यामध्ये सुद्धा पहिलं गाव कोणतं? जुन्नर मधलं बेल्हे गाव हे पहिलं आहे. त्यानंतर म्हणजे तुम्ही पायोनियर आहात, तुमच्यापासून ते सुरुवात आहे, तुमच्यापासून हा शुभारंभ होतोय. त्यामुळे तुम्ही नीट केलं तर बाकीच्या गावांना सुद्धा अशा प्रकारचा फायनान्स होईल. इथं काही जर नीट झालं नाही तर मग बाकीच्या ठिकाणी मग त्या ठिकाणी आयुक्त साहेब विचार करणार, आम्ही विचार करणार, DDR विचार करणार, CO साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, काळे साहेब. त्यामुळे हे चांगलंच झालं पाहिजे, कारण इथं तावरे साहेबांचा हात लागलाय, त्यामुळे परिस्पर्श झालाय. आता दीपक आहे, प्रकाश आहे, पूजा आहे, काय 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 सगळं आहे. त्यामुळं आता इथं चांगल्या प्रकारचं घडणार याच्याबद्दल विश्वास आहे, कारण तुम्ही आम्हाला एवढा उशीर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही थांबून राहिला. त्यांनी सांगितलं घोडके साहेबांनी गर्दी होती, ठीक आहे, गर्दी ओसरली, दर्दी राहिले, दर्दीच त्या ठिकाणी पुन्हा गर्दी गोळा करू शकतात आणि दर्दीच माणसं त्या ठिकाणी बरंच करू शकतात. त्यामुळे उपस्थित असणारे सन्माननीय तावरे साहेब, माझ्या अगोदर ज्यांनी भाषण केलं, खरं तर मी त्यांना म्हटलं तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही नंतर बोला, पण तरी सुद्धा ते अध्यक्ष असून सुद्धा उशिरा बोलले. ते माझ्या अतिशय जवळचे मित्र आणि तावरे साहेब ते केम्ब्रिज मधून त्यांनी डिग्री घेतलेली आहे, LLB चे गोल्ड मेडलिस्ट आणि केम्ब्रिज मधून LLM केलेले आहे. अशा प्रकारचे एक अभ्यासू, चांगली सोय ज्यांनी मार्केट कमिटी उत्तम पद्धतीने चालवली, शिक्षण संस्था उत्तम पद्धतीने चालवली, बँक उत्तम पद्धतीने चालवली, अतिशय डिसिप्लिन असे माझ्या अतिशय जवळचे मित्र माननीय ॲडव्होकेट संजयरावजी काळे साहेब, खरं तर ते मला मार्गदर्शन करतात. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे एक अभ्यासू, उत्तम संघटक, चांगले लेखक आणि संघटनेमध्ये सातत्याने काम करत असणारे, उपक्रमशील आहेत, सर्जनशीलता त्यांच्याकडे आहे, क्रिएटिव्हिटी आहे, असे माझे मित्र चांदेरे साहेब. आम्ही चेअरमन व्हाईस चेअरमन नसतो, मित्रच जास्त करत तर त्या ठिकाणी असतो. चांदेरे साहेब या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असले, माझ्याच तालुक्यामधील पुरंदरचे सुपुत्र आणि ते सुद्धा सातत्याने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला मदत करतात. त्यांचंही मला पुरंदरमध्ये कशा प्रकारे डेव्हलपमेंट सहकार्य झाली पाहिजे ते मार्गदर्शन मिळतं. ते DDR सन्माननीय जगताप साहेब, प्रकाशजी जगताप साहेब माझ्याबरोबर CEO म्हणून काम करत असले, गव्हर्नमेंटमध्ये क्लास 1 ऑफिसर म्हणून काम करतात, डेप्युटेशनवर आमच्याकडे आहेत. त्यांनी सिंधुदुर्ग बँकेमध्ये उत्तम पद्धतीने काम केलं आणि आम्हालाही त्या ठिकाणी चांगले त्यांच्या निमित्ताने MD साहेब ते देसाई साहेब माझ्याबरोबर आता पलीकडं बसल्यात. पूजाताई ती सुद्धा परदेशात शिकून आलेली आहे, ती सुद्धा हुशार आहे. महिला बचत गटामध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तम पद्धतीनं पूजेचं काम त्या ठिकाणी चाललेलं असतं. थोडं आधुनिक आहे, मॉडर्न आहे, नवीन कल्पना तिच्याकडे सातत्यानं असतात. जरा फार फास्ट असतो पण मला कासरा धरून धरून कंटाळा येतो तिचा, कारण वेगानं काहीतरी त्याचा विचार करायचं काम चालतं. ते पूजाताई. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय देशमुख साहेब, इथले AR या सोसायटीचे चेअरमन, त्याचप्रमाणे चेअरमन अशोकजी गुंजाळ साहेब, जयवंतरावजी घोडके साहेब त्यांनी प्रास्ताविक केलं, बाळासाहेब आनंद गुंजाळ सचिव, सर्वच संचालक आणि या ठिकाणचे असणारे बँकेचे अधिकारी, पदाधिकारी, सहकार क्षेत्रामध्ये सगळे ठिकाणी काम करणारे, बऱ्याच जणांची नावं मला घ्यायची होती, परंतु आता बराचसा उशीर झाला, आम्हाला यायला थोडासा उशीर झाला, कारण राजुरीसारख्या पलीकडचं राजुरीच ना, राजुरीमध्ये म्हणजे ज्यावेळेस आता ज्याचा उल्लेख झाला की दिल्लीमध्ये ज्यावेळेस अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मीटिंग होती, प्रेझेंटेशन होतं, त्यावेळेस आपल्याच तावरे साहेबांनी महाराष्ट्रामधल्या ज्या 4-5 सहकारी सोसायट्या उत्तम काम करतात, काहीतरी वेगळं आउट ऑफ बॉक्स अशा प्रकारचं जे काम करतात, म्हणजे वेगळं सगळे करतात त्यापेक्षा वेगळं करतात, त्याच्यामध्ये राजुरीचंही त्यांनी प्रेझेंटेशन केलं होतं आणि ते त्यामुळे आम्ही थोडंसं तिथे थांबलो, पण लोक जास्त असल्यामुळे थोडंसं वाढत गेलं. असो, तर मी एक 7-8 मिनिटं मला लागतीलच बोलायला. तर त्या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सुरुवातीला गोडाऊनसाठी सगळेजण थांबलात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज केंद्र पुरस्कृत सहकार क्षेत्रामध्ये जगातील सर्वात मोठी धान्य गुंतवणूक योजना अमित शाह साहेबांनी सहकार मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. सहकार से समृद्धी, सहकाराच्या माध्यमातून समृद्धी होईल अशा प्रकारचा विचार घेऊन आपण चाललोय. सहकार चळवळ आपल्याला कधी कधी वाटतं महाराष्ट्रापुरती आहे, नंतर कधी कधी वाटतं देशापुरती आहे, पण सहकार अगोदर अगोदर जगभरामध्ये होता आणि तिकडनं सहकार आपल्याकडे त्या ठिकाणी आलेला आहे. आपल्याकडेही पूर्वी आलता होताच, पण असं इन्कॉर्पोरेट पद्धतीनं, स्ट्रक्चर्ड पद्धतीने त्या ठिकाणी नव्हता किंवा फॉर्मल पद्धतीने त्या ठिकाणी नव्हता. रॉबर्ट ओवेन यांना 1771 ते 1858 ही त्याची कारकीर्द, त्यांना जगातल्या सहकारी चळवळीचं जनक म्हटलं जातं. आपल्या भारताचा विचार केल्याच्या नंतर सुद्धा भारतामध्ये आपण पाहतो की पहिल्यांदा त्या ठिकाणी जे आपल्याकडे 1904चा जो कायदा त्या ठिकाणी आला, तो कायदा तयार करत असताना सुद्धा इंग्रज ब्रिटिश अधिकारी निकोल्सन यांनी त्या ठिकाणी जो रिपोर्ट तयार केला होता, तर त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तयार केलेल्या रिपोर्टच्या अनुषंगानं मग त्या ठिकाणी आपल्याला 1904चा सहकारी कायदा त्या ठिकाणी अस्तित्वात आला. आज आपण पाहतो की ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी कायद्याचा ज्यावेळेस आपण विचार करत असतो त्यावेळेस आज आपल्याला हा सहकार टिकवायचा आहे, जगवायचा आहे आणि सहकाराच्या माध्यमातून पुढे जायचं आहे. एवढं सोपं नाही, एवढं अवघडही त्या ठिकाणी नाही, परंतु तुम्ही, मला विश्वास आहे तुम्ही सगळेजण ते या सगळ्या प्रकारच्या गोष्टी करू शकतात. आज नामदार अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक त्या ठिकाणी उत्तम पद्धतीने आपण सगळेजण काम करतोय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण तुम्ही त्या ठिकाणी मालक आहे. आज इथं बोलताना सहकार चळवळीमध्ये काम करणाऱ्या सगळ्या लोकांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारचे 50 ते 55 प्रोडक्ट्स सहकार खात्याच्या माध्यमातून विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटींनी आपल्या सहकार क्षेत्रातल्या लोकांनी करावेत अशा प्रकारे सांगितलं जातं. आज आपण सगळ्या महाराष्ट्रामधल्या, देशामधल्या सगळ्या ज्या विविध कार्यकारी सेवा सोसायटी आहे त्याच्या नावामध्ये काय आहे, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, म्हणजे विविध कार्य करायचे, विविध प्रकारच्या सेवा द्यायच्या. पण दुर्दैवानं आपल्याकडे एकच सेवा असते. तुमचं जरा राजुरीचं तुमचं जरा आता बदलायला लागलंय, पण पूर्वी आपल्या सगळ्या सोसायट्या विविध कार्य करत नव्हत्या, एकच कार्य.
PDC बँकेकडनं कर्ज घ्यायचं, सभासदांना कर्ज घ्यायचं, मधला जो 2% गाळा तो म्हणजे आपलं उत्पन्न, त्याच्यापेक्षा उत्पन्न दुसरं काही नव्हतं. पण नावामध्ये त्या काळात सुद्धा नाव देताना होतं विविध कार्यकारी, विविध कार्य केलं पाहिजे. एक मी तुम्हाला सांगतो, आपल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला, बरं गाव सोडून द्या, आपल्या सोसायटीमधल्या प्रत्येक सभासदाला वर्षभरामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात, ज्या ज्या वस्तू लागतात, ज्या ज्या सर्व्हिसेस म्हणजे सेवा लागतात, त्या सर्व प्रकारच्या सेवा आपल्याच तयार केलेल्या दुकानाच्या माध्यमातून आपल्या सभासदांना आपण जर पुरवल्या तर किती विक्री होईल आपली. तर ती तुमचे सभासद किती आहेत? मी आता खरं वाचलं नाही, किती सभासद आहेत तुमचे, तुम्हीच विचार करा त्यामध्ये. हा, 3500 सभासद, 3500 सभासद वर्षाला 2 लाख रुपयाचं इकडून तिकडून कुठेतरी खरेदी करत असतील, किराणा असेल, कापड असेल, औषध असतील, बी बियाणं असतील, हे सगळे 2 लाख, 3500 गुणिले 2 लाख जो काय होईल तो तुमचा काय होईल, फक्त सभासदांनी खरेदी केलं तर तेवढा टर्न होईल. आणि त्याच्यामध्ये जर 10-20% नफा धरला तर किती होईल? आतापर्यंत त्याच्या 25 वर्षात जेवढा नफा झाला नाही तेवढा 2-4 वर्षात होऊ शकतो. पण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, विचार केला पाहिजे, जे जे आम्हाला लागतं. आणि सभासदांनी हा विचार करायचा, मी माझ्या सोसायटीकडनं घेणार, स्वस्तात मिळणार, चांगलं मिळणार, आणि नफा वाढला तर लाभांश मिळणार, तुम्हालाच परत ते रिटर्न येणार आहे. म्हणजे तोटा काहीच नाही. आणि शिवाय कॉलर ताट, हे सर्व दुकानं माझी, जसं आपण म्हणतो ना सोसायटी देताना हे सोसायटी माझी, सहकारी फॅक्टरीमध्ये गेल्यानंतर कारखाना माझा आहे, बँक तुम्ही काय माझे, आम्ही तिथे काय तुमचे विश्वस्त आहोत, म्हणजे मालक आपण होतो, आपणच व्यवसाय धंदा त्या ठिकाणी करू शकतो. तशा प्रकारचा बिझनेस तुम्ही सगळ्यांनी करावा अशा प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सहकारामध्ये सहकार असतो, टीम वर्क असतं, प्रत्येक जण काम करतो आणि एकानं दुसऱ्याला, दुसऱ्यानं तिसऱ्याला, तिसऱ्यानं चौथ्याला मदत केली पाहिजे. म्हणजे सहकारामध्ये सगळ्यात चांगल्या प्रकारचं तत्व कोणतं आहे? लोकशाही, सर्वांच्या विचारानं निर्णय, बरोबर, सभासदांच्या विचारानं AGM मध्ये निर्णय, सभासदांनी पाठवलेल्या संचालकाच्या सहकार्यानं संचालक मंडळात त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी असतो. त्यामुळे पाचामुखी परमेश्वरी पूर्वीचीच कल्पना आहे. 5 लोक किंवा अनेक लोक एकत्र येतात, विचार करतात, चर्चा करतात, मग निर्णय घेतात, तो निर्णय परफेक्ट असतो. पण अलीकडे काय होतो, पाचामुखी परमेश्वर, अनेक पंच, पंच कमिटी आपण म्हणतो ना संचालकाला, पंच म्हणजे तसंच आहे, गावात पंच असतात तसे अनेक पंच एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी निर्णय न चुकण्याची शक्यता असते. पण कधी कधी निर्णय एवढे उशिरा होतात की खाजगी कंपन्या, खाजगी व्यापारी त्यांचे पटापटापटा निर्णय होतात फास्ट. आपले निर्णय या मीटिंगला पेंडिंग तहकूब ठेवा, पुढच्या मीटिंगला, नंतर जनरल बॉडीला घ्या. एवढे करेपर्यंत गेले व्यापारी पुढं, गेल्या कंपन्या पुढं, एवढे थांबणार आहेत का? त्यामुळे सहकारामध्ये वेग आला पाहिजे, तंत्रज्ञान आलं पाहिजे, संगणकीकरण आणलं पाहिजे, ऑनलाईन त्या ठिकाणी झालं पाहिजे. जे जे कॉर्पोरेट कंपन्यामध्ये आहे जे जे खाजगी लोकांच्याकडे आहे, जे जे व्यापाऱ्यांच्याकडे आहे, जे जे देशात परदेशात आहे, ते सर्व माझ्या सोसायटीत आलंच पाहिजे. आज तावरे साहेब आम्हाला हट्ट करतायत, तारबे साहेब सातत्यानं आम्हाला सांगतायत की आपल्या सगळ्या विविध सोसायट्यांना त्या ठिकाणी संगणकीकरण झालं, कम्प्युटरायझेशन झालं, तर जे आपल्याला सॉफ्टवेअर आलं त्याच्यातून डे एंड झाला पाहिजे. त्या दिवसाचा सगळा जो कारभार आहे त्याच्यामधला डे एंड झाला पाहिजे. आणि अशा प्रकारे म्हणजे ते सॉफ्टवेअर अंमलात आणलं म्हणजे ते कम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, सगळं आपण बघतो, पण वापर झाला पाहिजे. आणि वापर सगळं जर त्या ठिकाणी ऑनलाईन तुम्ही केलं तर आम्ही त्या ठिकाणी आम्हाला सूचना केल्यात खरं तर तावरे साहेबांनी, बघा ज्या सोसायट्या चांगलं काम करतील त्यांना पुरस्कार द्या, त्यांना बक्षीस द्या. आम्ही तोही सगळ्या प्रकारचा विचार PDCC bank करेल. आणि मला वाटतं ते पुरस्कार मिळवण्यामध्ये बेल्लान राजुरीनी पाठीमागे राहता कामा नये, तुमचा पहिला नंबर त्या ठिकाणी लागला पाहिजे. जसं राजुरीचा लागलाय तुम्ही लगेच नंबर लागला पाहिजे. आम्हालाही त्या ठिकाणी तुम्हाला मदत करता येईल, सहकार्य करता येईल, त्याच्यातून पुढे जाता येईल. साहेब, आम्ही तावरे साहेब आम्ही एकदा 2006ला इस्रायलला गेलो होतो. इस्रायलला गेल्यानंतर एक रूपक कथा सांगतो. इस्रायलला गेलो, सगळं इस्रायल पाहिलं वगैरे, वाळवंटामध्ये नंदनवन फुलवणारी अशा प्रकारची माणसं आहेत. 21,770 स्क्वेअर किलोमीटर एवढं क्षेत्रफळ आहे आणि आपल्यामधल्या सगळ्यात जास्त मराठवाडा आहे, मराठवाड्यापेक्षा कमी पाऊस पडतो. आणि जगातल्या सर्वांना जाफा आणि कार्मेल हा ब्रँड त्यांनी तयार केला. आणि जगात सगळीकडं चांगल्या प्रकारची फळं, भाजीपाला, दुग्ध हे सगळं ते निर्यात करतात. बघा, वाळवंट, रेताड, वाळू, नदी सुद्धा नाही, एकच नदी आहे जॉर्डन, त्याला सुद्धा पूल नाही, म्हणजे पाऊसच पडत नाही तर मोठ्या पुलाची काही गरज आहे. अशा प्रकारच्या वाळवंटामध्ये जगभरामध्ये त्या ठिकाणी मालाची निर्यात करणारे इस्रायल. आम्ही सहज पाहिल्यानंतर बरीच पुस्तकं मी वाचली. काही लोक त्या ठिकाणी म्हणत होती, म्हणजे रूपक म्हणून, इस्रायलमध्ये कोंबडाही नाही आणि गाढवही नाही. उदाहरण म्हणून घ्या, कोंबडा नाही आणि गाढवही नाही. म्हणजे का कोंबडा नाही आणि गाढव नाही असं का? म्हणजे इस्रायलच्या लोकांना कोंबड्याची गरज नाही, कारण कोंबडा अरवायच्या अगोदर ते उठतात. म्हणलं गाढवाचं काय? म्हणजे गाढवाची गरज नाही, गाढवापेक्षा जास्त काम ते करतात, त्यामुळे गाढवाची त्या ठिकाणी गरज नाही. आपण सुद्धा कोंबडा हरवायच्या अगोदर उठलं पाहिजे आणि गाढवापेक्षा, गाढवासारखं नाही, गाढवापेक्षा जास्त काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. खरं तर गाढवाला गाढव का म्हणतात हा माझ्यासमोर प्रश्न आहे. बिचारे धान्यासाठी काम करतो, कष्ट करतो, राब राब राबतो, चिडणं नाही, वैताग नाही, चावणं नाही, त्रास नाही, काही नाही, उकडड्यावर जाऊन खायचं, कुठतरी चरायचं आणि धान्यासाठी काम करायचं. तरी लोक त्याला लोकांना एखादा वाईट वाटलं की गाढव म्हणतात. कसं काय असं म्हणलं पाहिजे, गाढवासारखा शहाणा आहेस, काम करतो. खरं तर हाही तो आपण तो केलं पाहिजे. ज्या ज्या स्वतः सहकारी संस्थामध्ये आपण काम करतो तशा प्रकारचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, संस्थेमध्ये राजकारण नको. निवडणूक होईपर्यंत राजकारण करा, एकदा निवडणूक संपली की राजकारण त्याच्यातून संपलं पाहिजे. मला स्वतःला बरेच लोक म्हणतात, कधी कधी चांदेरे साहेब, काळे साहेब मला म्हणतात, सर तुम्हाला राजकारण येतच नाही. मी नेहमी सांगतो राजकारणाबद्दल, राजकारण न करणं हे सगळ्यात चांगलं राजकारण आहे.
राजकारण न करणं हे सगळ्यात चांगलं राजकारण आहे. आपण जे राजकारण करतो समोरचाही करतो, त्याला काही कळत नाही का? शह काटश जिरवणं, हे करणं, ते करणं, बदला घेणं, मग आपण करतो, मग तो करतो, मग तो करतो, नंतर दुसरा करतो, हे संपतच नाही. मग शेवटी कुणीतरी तह करतो. म्हणजे रशिया युक्रेन युद्ध होतं साहेब, भारत पाकिस्तान युद्ध होतं, बरोबर, इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध होतं, सगळीकडे बॉम्ब टाकतात, हातगोळे, हे सगळं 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 टाकलं जातं, एवढं सगळा पैसा संपतो, विमानं संपतात, माणसं संपतात, AK-74 AK-47 सगळं काही संपतं. आणि नंतर मग कुणीतरी येतो अमेरिका, बरं आता तुम्ही एकत्र बसा, चर्चा करू, गोलमेज टेबल, आणि मग त्यांच्यात ट्रीटी होतो, कॉन्ट्रॅक्ट होतं, करार होतो, तह होतो. मग आधीच केलं असतं तर आपण सुद्धा एकमेकाचं फार वाटोळं करतो आणि मग एकत्र येतो. वाटोळं करायच्या आधीच एकत्र आलं तर वाईट काय? सहकार टिकेल, जगेल, फुलेल. त्यामुळे खरं तर राजकारणामध्ये जरूर आपापल्या पक्षाचं काम करा. मतदान संपलं की मग एकत्र यायचं, चहा प्यायचं, आम्हालाच जास्त पडणार, त्यांनी म्हणायचं तुम्हालाच जास्त पडणार, बरं चला चहा पिऊ. अशा पद्धतीने कधी येणार माहीत नाही. आपण जिरवा जिरवायच्या नादामध्ये समोरच्याची जिरवायला गेल्यानंतर आपली किती वेळा जिरते हे आपल्याला कळतच नाही. मला वाटतं एक पाऊल पुढं, राजकारणाच्या पुढं थोडंसं मोठं मन आपण त्या ठिकाणी ठेवूया. यश आलं, अपयश आलं, फेल्युअर आलं, सक्सेस आलं, कौतुक आलं, निंदा आली, मोठ्या मनाने स्वीकारू ना. स्वीकारायला शिकलं पाहिजे, ऍक्सेप्ट केलं पाहिजे. वस्तुस्थिती स्वीकारली ना जगणं हलकं होतं. जे घडलंय ना ते मान्य करायचं. अपयश आलं मान्य, मी यश मिळवेल, मिळालं यश ठीक आहे, अपयश आलं नाही सुद्धा चांगली फाईट दिली, त्याचंही कौतुक करू. हे कधीतरी आलं पाहिजे, मग सहकारी संस्था चांगल्या पद्धतीने चालतील. म्हणून टीम वर्क पाहिजे सहकारी संस्थेमध्ये. टीम वर्क. आता मी बोलतोय, मी काय भाषण करतोय असं मीच म्हणायचं. आता माझं भाषण काय मी शिकलोय, मला कोणीतरी शिकवलंय, मी कोणाच तरी वाचलं, कोणाच तरी ऐकलं, तेच मी बडबड करतोय. माईक माझा आहे, ऍड्रेस टेबल माझा आहे, ज्या खुर्ची बसलो ती खुर्ची मी तयार केली, जो नारळ आम्ही फोडला तो नारळ आम्ही तयार केला, ज्या टिकावानं आम्ही त्या ठिकाणी भूमिपूजन केलं तो टिकाव आम्ही तयार केला, दांडा आम्ही तयार केला, इथले फोटो होते आम्ही लावले, फुलं काय आमची आहेत, हार आम्ही केला, आणि तरी म्हणायचं मी हार घातला. अरे कोणीतरी तयार केलंय, हे सगळं केलंय. म्हणून ज्या वेळेस हे सर्व आपल्याला कळतं ना, मग आपल्याला कळतं. आता महिला समोर बसलेत, कांदा पोह्याची चांगली डिश आम्हाला आणून दिली तावरे साहेबांना आणि मला. मी कांदा पोहे फार चांगले केले. आता मी काय डिश तुम्ही तयार केली, चमचा तुम्ही तयार केला, पोहे तुम्ही तयार केले, शेंगदाणे तुम्ही तयार केले, गॅस तुम्ही तयार केला, तवा तुम्ही तयार केला. बरं जाऊ द्या, पोहे तरी काय जन्माला आल्यापासून आपल्याला माहिती होतं कसं करायचं ते, त्या आईने शिकवलं, आईला तिच्या आईने, तिथं आणखी कोणीतरी शिकवलं. मी हा प्रकार बाजूला केला. ज्यावेळेस मीच्या ऐवजी आम्ही म्हणू ना, त्यावेळेस सहकार त्या ठिकाणी पुढे जाईल. प्रत्येक गोष्टीमध्ये मी म्हणून त्या ठिकाणी चालणार नाही. प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन असतं, प्रत्येकाचं, आणि मग आपण पुढे जातो. आणि मला वाटतं सहकाराची सुरुवात वी फिलिंगनी होतं. We feeling म्हणजे मी नाही, आम्ही, आपल्यासाठी, आपण सर्वांसाठी, अशा प्रकारची भावना घेऊन तुम्ही पुढे जा. मला विश्वास आहे याच्यामध्ये चांगल्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी नक्कीच होतील.